Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
Audio Jungle. Audio Jungle.
धक्कादायक! समृद्धी महामार्गाची सुरक्षा धोक्यात. परवानगी नसताना समृद्धी महामार्गावर दुचाकी धावत असल्याचा व्हिडिओ आला समोर. समृद्धी महामार्गावर दुचाकीला प्रवेश नसताना mehakar टोल एक्सचेंजमधून दुचाकी सुसाट धावत असल्याची बाब उघडकीस आली आहे. महामार्गावर सुसाट धावणाऱ्या या दुचाकीमुळे अपघाताची शक्यता निर्माण झाली असून समृद्धी महामार्गाच्या सुरक्षिततेचा प्रश्नही निर्माण झाला आहे. आज समृद्धी महामार्गावरून प्रवास करणाऱ्या एका वाहन चालकाने दुचाकी धावतानाचा व्हिडिओ काढला आहे. संबंधित प्रशासनाने या घटनेची दखल घेऊन त्वरित कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.